नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सगळ्याच निवडणुकामध्ये आपण आता इथून पुढच्या काळामध्ये निवडणूक रिंगणात असलेले बरेच उमेदवार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील, त्यांच्या नावाचा उल्लेख करेल. मात्र मी सर्वांना असं आवाहन करेल की या निवडणुकीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फक्त नावाचा वापर हा भाषणापुरता मर्यादित नसला पाहिजे. जर तुम्ही निवडणुकीत उतरत असाल, तुम्ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढवत असाल, तर तुम्हाला सर्वात आधी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानातून निर्माण झालेली भारतीय राज्यघटना आधी अभ्यासता आली पाहिजे. भारतीय राज्यघटनेची ओळख तुम्हाला असली पाहिजे. आपल्याला किमान पक्षी माहिती आपल्या संविधानाबद्दल असली पाहिजे की ज्या संविधानातील अधिकारावर आपण ही निवडणूक लढवतो आहे. आणि या निवडणुकीनंतर आपल्या वेळेनुसार आपल्याला भारतीय संविधानाचा अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करता आला पाहिजे. भारतीय राज्यघटनेची ओळख ज्या उमेदवाराला आहे, भारतीय राज्यघटनेचा अभ्यास ज्या उमेदवाराला आहे, तो उमेदवार निश्चितपणेच अभ्यासू उमेदवार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. सगळ्या मसुदा समितीनं हा सगळा भारतीय संविधानाचा राज्यघटनेचा मसुदा तयार केला. चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा हा संविधान सभेसमोर सादर केला. त्यानंतर पुढे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण हे भारतीय संविधान स्वीकारलं. आणि त्याच्यानंतर तिसरा जो टप्पा आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण या संविधानाला अंमलात आणले, भारतीय राज्यघटनेला अंमलात आणलं, ती अंमलात आली. आणि किमान एवढा तरी अभ्यास आपला नगरसेवक म्हणून किंवा एखादा उमेदवार म्हणून आपल्याकडे असला पाहिजे. भारतीय संविधानाचा अभ्यास असणं, भारतीय संविधानाची ओळख असणं ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे, महत्वाची बाब आहे. कारण आपण त्यातल्या कलमांच्याच आधारे आपण ही निवडणूक लढवत आहोत, या लोकशाहीमध्ये आपण जगत आहोत. आणि म्हणून काही कलम सुद्धा आपल्याला त्यातली माहिती असली पाहिजेत की आपण ज्या वेळेला सामाजिक स्तरावर काम करू, ज्या वेळेला आपण राजकीय व्यासपीठावर किंवा राजकीय स्तरावर काम करू, त्यावेळेला आपल्याला त्यातली काही महत्वाची कलम माहिती असणं आवश्यक आहे. समतेचा हक्क हे कलम चौदा ते अठरा यामध्ये आहे, हे आपल्याला माहिती असायला हवं. आपल्याला शोषणाविरुद्धचा जो हक्क आहे तो कलम तेवीस आणि चोवीस यामध्ये आहे, हे आपल्याला माहिती असायला हवं, ज्ञात असायला हवं. त्यानंतर आपलं स्वातंत्र्याचं, ज्या स्वातंत्र्यावर आपण ही निवडणूक, जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे त्या स्वातंत्र्याचा हक्क जो आहे त्या हक्काचा संदर्भातलं जे कलम आहे आणि या महत्वाच्या कलमांचा, त्याचबरोबर घटना दुरुस्तीचा, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला उमेदवार म्हणून असणं आवश्यक आहे. कारण आपण आता प्रचारामध्ये उतरणार आहोत, आपण वेगवेगळ्या लोकांच्या मध्ये जाणार आहोत. हे सगळं जात असताना आपण आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावांचा उल्लेख करणार आहोत. मात्र ही नावं फक्त भाषणात असायला नको आहे, तर ती आपल्या विचारात पण असायला हवी आहेत, ती आपल्या जगण्यात पण असायला हवी आहेत, ती आपल्या वागण्यात पण असायला हवी आहेत, ती आपल्या कामात पण असायला हवी आहेत. आणि म्हणून निवडणूक काळामध्ये आपण प्रचार नक्की करू. तुम्हा सर्वांना विजयासाठी शुभेच्छाच आहेत. फक्त मला तुम्हाला विनंती करायची आहे, तुम्हाला आवाहन करायचं आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने तरी तुम्ही आपल्या भारतीय राज्यघटनेचा अतिशय बारकाईनं अभ्यास करावा. भारतीय राज्यघटनेबद्दल अनेक ज्या गोष्टी आहेत त्या जाणून घ्याव्या. अतिशय मोठ्या परिश्रमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना आकाराला आणली आहे आणि मी सर्वांना असं आवाहन करेल की आपल्याला या निवडणुकीमध्ये उतरायचं असेल, आपल्याला विजय व्हायचा असेल तर आपल्याला भारतीय संविधानाची, भारतीय राज्यघटनेची ओळख, पुरेशी ओळख आपल्याला असली पाहिजे. आणि मी असंच तुम्हा सर्वांना आवाहन करेन आणि तुम्हाला सर्वांना विजयासाठीच्या मनापासून शुभेच्छा देईन.